अतिशय उपयुक्त असणारा विषय आजच्या आपल्या वैचारिक नाश्ता या सदराखाली जे तिसरं व्याख्यान आपण आज देत आहोत त्यामध्ये सांगणार आहे. संवाद नीट असेल तर आपल्या जीवनामध्ये काय काय नीट होते समजून घेणं गरजेचं आहे. ज्याचं बोलणं धड नाही त्याचं जगणं धड नाही असं म्हणतात. म्हणून आपलं जगणं धड करायचं असेल तर आपलं बोलणं धड करणं अतिशय गरजेचं असते. आपलं बोलणं धड करणं अतिशय गरजेचं आहे, कारण जगणं जर धड व्हावं असं वाटत असेल, आपलं जगणं चांगलं व्हावं असं वाटत असेल, आपण मानसिकदृष्ट्या स्वस्थ राहण्यासाठी आपली संवाद उत्तम असणं गरजेचं आहे. सर्वांना नमस्कार. आपला संवाद जर उत्तम नसेल घरात आणि घराच्या बाहेर तर आपल्याला मानसिक त्रास होतो आणि आपले कामही होत नाहीत. म्हणून गोड बोलून कामं करून घेण्याची कला ज्याला जमते त्याची प्रगती होते. काही जणांना गोड बोलून कामं करून घेता येत नाही, त्यामुळे ते मागे पडतात. हे एक तोटा. दुसरा महत्त्वाचा तोटा आहे, त्यांचे रिलेशन खराब होतात, त्यांची जवळची माणसं दूर जातात. तुम्हालाही माहीत असेल, तुम्हालाही अनुभव असेल, काही तुमचे प्रिय असे काळजात बसलेले सुद्धा दूर गेलेले आहेत. त्याला कधी तुम्ही जबाबदार असू शकता, कधी पुढला जबाबदार असू शकते, किंवा कधी कधी परिस्थिती जबाबदार असते. काही जण गैरसमज करून दिलेले असतात, त्यामुळे सुद्धा आपले रिलेशन खराब होतात. म्हणून संवाद साधताना तीन घटक आहे, लक्षात ठेवा. संवाद साधताना तीन घटक म्हणजे एक मॅसेज देणारा, म्हणजे मी आता तुमच्याशी बोलतोय, मॅसेज देतोय, देणारा, तुम्ही मॅसेज घेणारा, म्हणजे पुढचा व्यक्ती. संवादामध्ये किमान दोन व्यक्ती लागतात, एक बोलणारा, एक ऐकणारा. आणि बोलणारा आणि ऐकणारामध्ये एक घटक असतो, काय बोलायचं आहे आणि हे काय बोलायचं आहे हे कसं असलं पाहिजे. मग बोलणारा आणि मेसेज घेणारा, ऐकणारा आणि बोलणारा हे दोन जसे घटक आहेत, तर त्याचं काय जे बोलणं आहे, जो विषय आहे तो हा एक काय बोलणार आहे, हे बोलणं जर प्रेरणादायी असेल, हे बोलणं जर सकारात्मक असेल, हे बोलणं जर उपकारक असेल तर पुढचा व्यक्ती आपला ऐकून घेतो. संवाद जर चांगला व्हायचा असेल तर तुम्ही ते पुढल्यांच्या, तुमचं लोकांनी का ऐकावं? तुम्ही संवाद साधता, दुसऱ्याला बोलता, तर का ऐकावं? तर संवाद चांगला होत असताना तुम्ही जे काही बोलणार आहात ते पुढच्याच्या उपयोगाचं आहे का, ते सकारात्मक आहे का आणि ते प्रेरणादायी आहे का, हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. तुम्ही दुसऱ्यांना जे बोलता ते लक्षात ठेवा. तुम्ही इतरांशी बोलत असताना सकारात्मक बोलत आहात का, एक त्याला उपकारक आहे का, त्याला प्रेरणा मिळत आहे का तुमच्या बोलण्यातून, हे जसं महत्त्वाचं आहे तसंच पुढच्याशी संवाद साधताना हे त्याचं उपकारक आहे, प्रेरणादायी, सकारात्मक आहे, ते सन्मानजनक आहे का हे पण लक्षात घ्या. पुढच्याचा सन्मान होतो आहे का तुमच्या बोलण्यानं, हा एक मुद्दा लक्षात ठेवा. पुढच्याचा जर सन्मान होत असेल तुमच्या बोलण्यानं तर तुम्हाला सांगतो लोक तुमच्या बोलण्याला प्रतिसाद देतात. तुमचं बोलणं किती चांगलं असेल आणि पुढच्याचा अपमान करणार असेल तर विंचवाचा मुक्का कोणी घेत नाही. लक्षात, त्रास तुमच्याकडून बोलणंच त्याच्या फायद्याचं आहे, परंतु ते त्रासदायक आहे, म्हणजे त्याला अपमान करून बोलताय. तर कृपा करून आपण पुढच्याचा अपमान होईल असं बोलायचं नाही. चांगलं अजून एक तुमचा जर संवाद चांगला होण्याच्यासाठी तर तुम्ही जे काही बोलत आहात ते सत्य असलं पाहिजे, ते विधायक असलं पाहिजे, ते कायदेशीर आणि फायदेशीर असलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. झालं. त्याचबरोबर तुम्ही बोलत असताना ज्यांच्याशी बोलत आहात त्याची मनस्थिती काय आहे हे पण लक्षात ठेवा. त्याची मनस्थिती तुमच्याशी बोलायची नसेल तर त्याला बोलून त्यावेळी फायदा होत नाही. त्याची मनस्थिती जेव्हा बदलेल, थोडा वेळ जावावा लागते, तेव्हा बोलता येते. त्यामुळे त्या पुढच्याची मनस्थिती जर तुमच्याशी कनेक्ट होण्याची नसेल तर तो तुमच्याशी नीट संवाद साधणार नाही. म्हणून त्याची मनस्थिती जर काही बदललेली असेल तर तुमच्याविषयी काही गैरसमज असतील, तुमच्याविषयी त्यांना जर द्वेष असेल, राग असेल, मत्सर असेल, चीड असेल, संताप असेल, त्याच्या मनात जर तुमच्याविषयी काही वैर असेल तर तो तुमच्याशी नीट बोलत नाही. त्याचबरोबर दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्याकडं वेळ आहे का ते पहा. वेळ घेऊन बोला.
तुम्हाला जर संवाद नीट साधायचा असेल, चांगला व्हावत असेल, त्याला वेळ असेल, तो दुसऱ्याच कामात आहे, बिझी असेल, तर तो तुम्हाला नीट संवाद होऊ शकणार. म्हणून बोलत असताना वेळ आहे का, हे का सांगतोय मी, जे प्रशिक्षणार्थी आहेत, माझ्यासोबत जे शेकडो विद्यार्थी आहेत, हां, ते मला घडवायचे आहेत. आणि हे घडताना आणि घडवताना खूप काही भोगावं लागतं. कधी कधी भाकरीसारखं तव्यावर भाजावं लागतं. भाजलेलं बरं असतं, भट्टीतून निघाल्याशिवाय सोन्याला मोल नसतं. तुमची ही घडवण्याची आणि घडण्याची प्रक्रिया जरी वेदनादायी असली, त्रासदायक असली, तरी तुम्हाला सांगतो, तुम्ही विधायक मार्ग सोडू नका. तर म्हणून तुम्हाला मी सांगतो की वेळ आहे का हे विचार करा. दुसरी गोष्ट म्हणजे जी भाषा माणसाला चांगली अवगत आहे त्या भाषेतून चांगला संवाद होतो. भाषा नीट येत नसेल तर संवादही नीट होत नाही. म्हणून आणखीन एक लक्षात ठेवा, संस्कृती लक्षात घ्या, पुढच्याची संस्कृती लक्षात घेऊन त्यांच्याशी बोला. उदाहरणार्थ सांगतो, कारण प्रत्येकांच्या संस्कृतीमध्ये काही शब्दांना वेगळा अर्थ असतो, एकाच शब्दाला एकच अर्थ असत नाही. तर कधी कधी म्हणून त्या संस्कृतीमध्ये त्या शब्दाला काय अर्थ आहे, तुम्ही ज्यांच्याशी बोलता आहात, तर एखाद्या शब्दाला जर त्यांच्यामध्ये वेगळा अर्थ असेल, आता तुम्ही आता एखाद्याला माल हा शब्द, अरे तुझा माल आला, आता त्या पुढच्याला वाटला असं, त्याचा पुढच्याला तुम्ही मेसेज दिलात की तुझा माल आला रे, कुठं आहे रे, लई दिवसापासून वाट बघत होतो, बरी आहे की, दिसायली की, असा जर त्याला अर्थ असेल तर त्याला बोलून फायदा नाही. तुम्हाला म्हणायचं आहे वस्तू आल्यात, तर तो त्या अर्थाने घेत असेल, म्हणजे त्याच्या डोक्यामध्ये त्या शब्दाचा कोणता अर्थ आहे हे पण महत्त्वाचं आहे. तुमची देहबोली हा सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे. देहबोली म्हणजे तुम्ही जे काही बोलताय, आता त्याच्याचं अभिनंदन करताय तुम्ही समजा, तर अभिनंदनामध्ये त्यावेळेस तुमची देहबोली कशी असली पाहिजे, आनंददायी असली पाहिजे, आनंद देणारी असली पाहिजे. तुम्हाला आनंद झाला पाहिजे ना त्याचं अभिनंदन करताना. तुमचं जर बोलत असताना अभिनंदन मित्रा, अभिनंदन फ्रेंड्स असं जर तुम्ही त्याला म्हणत असाल, तेव्हा तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या बॉडी लँग्वेजमध्ये तसा उत्साहानं आनंद झाल्याचा लक्षात यावा.
लक्षात. किंवा त्याच्या घरात कोणाचा मृत्यू झालेला असेल त्यावेळेची भाषा आनंददायी नसावी तुमची. उत्साह झाला, तुम्हाला खूप आनंद झाला असं होऊ नये. त्यामुळं परिस्थिती बघून भाषा वापरता आली पाहिजे. म्हणून जे जे विद्यार्थी माझे आणि माझे चाहते महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर जे आहेत त्यांच्यासाठी मी सांगतोय की जवळपास 4.5 लाख लोकांनी हे आतापर्यंत माझं स्पीच ऐकलेलं आहे, ऐकत असतात. भारतामध्ये समजा 100 व्यक्ती आहेत, 100 व्यक्तीतल्या 90 जर ऐकले भारतात, तर आपल्या बाहेर देशामध्ये जे काही मराठी भाषिक गेलेले आहेत ते सुद्धा 10% ऐकतात. त्यामुळं मला जे काही सांगायचं असते ते सगळ्यांना डोळ्यासमोर ठेवून मी सांगत असतो. त्यामुळं काही जणांना वाटते सर आमच्याविषयी काहीतरी सांगा. प्रत्येकाला मी जेव्हा सांगत असतो ते सगळ्यांना डोळ्यासमोर ठेवून. म्हणून बॉडी लँग्वेज खूप मॅटर करते. त्यामुळं तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही खुश असल्याचं दाखवलात आणि मनातून जर नाराज असाल तर तुमच्या चेहऱ्यावरती नाराजी दिसून येते. म्हणून किती पेपरमध्ये बातम्या आल्या, शिंदे साहेब अतिशय सकारात्मक आहेत, खुश आहेत आणि मंत्रिमंडळामध्ये ते आता सत्तेत सहभागी झाले, पण त्याची बॉडी लँग्वेज जर बघितली तर ते नाराज दिसत आहेत. लक्षात आलं? म्हणून ना तुमचे शब्द काय बोलतात, तुमचे शब्द काय बोलतात त्यापेक्षा तुमची बॉडी काय बघते याच्याकडं आम्ही मानसशास्त्राचा मला जो काय अभ्यास आहे त्यावरून लक्षात ठेवतो, लोक तुमच्या बॉडी लँग्वेजकडे बघतात. मनीषा खाडे काय ते वसमत हिंगोली, हां ठीक, मनीषा खाडे, नरेश दुर्गेश, हां स्मिता, हां राजू, पिराजी ला आणि असे अनेक मित्र माझे आलेले आहेत, मैत्रिणी, मित्र, चाहते, या सर्वांचं स्वागत. नागेश आहे, माझा पुतण्या आहे, असे बरेच जण ज्यांच्या ज्यांचं आहेत नावचं आज मी त्याच्यावर वेळ देणार. आता महत्त्वाचा एक 5 मिनिटामध्ये आपण हा विषय थांबवणार आहोत. तर प्रतिसाद देणारा, पुढच्याकडून प्रतिसाद मिळतोय काय तुम्ही संवाद साधताना, हा खूप महत्त्वाचा घटक आहे. जर पुढच्यांना तुमचं बोलणं आवडत नसेल, त्यांना जर प्रतिसाद तुमचा मिळत नसेल, याचा अर्थ तुमचं बोलणं त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही असा त्याचा अर्थ आहे. तर त्यामुळं तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा पुढच्याशी संवाद साधता तर तुम्ही जे काही म्हणायला लागलेला आहात ते त्याच्यापर्यंत पोहोचलंय काय आणि तो का प्रतिसाद देत नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे सर्वांना जे ऐकत आहेत त्यांना विनंती आहे की हे अतिशय उपकारक प्रेरणादायी जे संवाद चालू आहे लोकांच्या जीवनामध्ये याचा फायदा होतो, कारण ज्यांना घरामध्ये नीट न बोलता आल्यामुळे अनेकांचे संसार तुटलेले आहेत. घटस्फोट हे न्यायालय आणि पोलीस स्टेशनचं काम बरंचसं कमी करायचं असेल तर तुमचा प्रत्येक माणसानं जर चांगलं बोलायला शिकलं तर पोलीस स्टेशन आणि न्यायालयाचं काम बरंचसं कमी होऊ शकते. म्हणून मी जे काही बोलतो आहे हे अतिशय या राष्ट्रच नव्हे तर कुठल्याही देशातल्या माणसांना याचं भाषांतर करून घेऊन लोक ऐकतात. लक्षात आलं का? म्हणून मी तुम्हाला सांगतो की हा विषय अतिशय समाजासाठी उपकारक आहे. म्हणून हे समाजापर्यंत देणं, प्रत्येकाला देणं हे आपली जबाबदारी आहे. म्हणून सकाळी उठल्या उठल्या हे चिंतन करतो मी आणि हे चिंतन करून तुमच्या देण्याचा प्रयत्न करतो. तर आता काळजी कोणती घ्या, तर पुढच्याचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या. तुमच्या संवादातून तुम्हाला जरी नकार द्यायचा असेल पुढच्याला तरी त्याला नकारात एकदम त्याला घाव बसेल, त्याला वाईट वाटेल असं काही करू नका. दुसरी गोष्ट, चुकीचा संदेश जाऊ देऊ नका तुमच्या बोलण्यातून. चुकीचा संदेश, असत्य माहिती जाऊ देऊ नका. आपल्याला जे काही म्हणायचं आहे ते पुढच्याला म्हणत आहोत का हे लक्षात घ्या आणि अशा पद्धतीनं तुम्ही संवाद पुढच्याशी साधा आणि तुम्हाला कोणता हेतू ठेवून बोलणार आहात ते हेतू स्पष्ट करून सांगा की मला ह्या विषयावरचं मार्गदर्शन लागतंय, मी यासाठी तुमच्याशी फोन केला आहे. किंवा दुसऱ्याशी फोनवरच संवाद असतो असं नाही, प्रत्यक्ष पण संवाद असतो. तर या सर्व मित्रांचं मी आज मनापासून स्वागत करतो. तुम्ही हे माझं स्पीच ऐकलेलं आहे. पुढच्या उद्याच्या दिवशी नवा विषय घेऊन आपल्यासमोर मी येणार आहे. तुमचे काही जरी प्रश्न असतील या संदर्भामध्ये तर माझा नंबर मी तुम्हाला देतो, 9767704604. यासाठी प्रयत्न करा. आणि मी संध्याकाळी त्यांच्या स्पीचमध्ये प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना जे काही लोक मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये भाग घेणाऱ्यांचे जवळपास 10,000 युवक आता माझ्याशी जोडलेले आहेत. महाराष्ट्रातून जो त्यांनी फॉर्म भरून दिलेले आहेत. तर अजून त्यांना त्यांच्याशी बोलायचं आहे. काही जणांचे प्रश्न असतात, त्यांनाही मी संवाद साधणार आहे.
वेगळ्या वेगळ्या झूम मीटिंग्स चालू आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यासोबत. तर ह्या कामामधून मी वेळ काढून सकाळी हे केवळ हे प्रशिक्षणार्थीलाच नाही तर तमाम लोकांसाठी हे आज बोललो. तर हे सर्व ग्रुपसाठी तुम्ही पाठवावं अशी विनंती करून मी थांबतो. आणि आपण जे ऐकण्यासाठी आलात वेळातला वेळ काढून तुम्ही त्याबद्दल तुमचे ऋण व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.